डॉक्टर, गर्भसंस्कार वर्ग तर आम्ही लावतोय, मग normal delivery होणार ना शंभर टक्के? <laughs> तर अशी गॅरंटी नाही देता येत. पण हा जो काही सबंध अभ्यास आहे किंवा जे काही इथे शिकवले जातात टिप्स किंवा नंतरची येणारी बस्ती चिकित्सा, आयुर्वेदिक चिकित्सा, रिलॅक्सेशन, या सगळ्याच्याद्वारे normal delivery होण्यासाठीचाच प्रयत्न केला जातो. आणि तसं पाहायलाही मिळतं की नव्वद टक्के केसेसमध्ये normal delivery होते. माझ्याकडे खूप सुंदर फीडबॅक आहे याचा. एक महिला होती जिला खूप भीती वाटत होती, म्हणजे तिला नॉर्मल डिलिव्हरीची इतकी भीती होती की ती म्हणाली की मी नक्की प्लॅन सीझर करेन किंवा स्पायनल ॲनेस्थेशिया वगैरे घेऊन तर तसं काहीतरी करणार होती ती. आणि मग तिला जेव्हा आम्ही ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या की baby visualization technique, relaxation, breathing techniques कशा वापरायच्या, birth visualization technique, normal delivery, हे सगळं आपण याच्यामध्ये इन्क्लूड करतो आणि त्यांना ते इमॅजिन करायला लावतो आणि त्याचा सराव केला जातो. तर तिने एक लेखी प्रतिक्रिया आपल्याकडे दिलेली आहे की मला जेवढं भीती होती तसं काहीच झालं नाही आणि हे खूपच सुकर पद्धतीने तिची normal delivery झाली. तर असेही बेनिफिट्स त्याचे बघायला मिळतात, कारण तुमचा सराव झालेला आहे ना त्या प्रक्रियेचा, त्याची अनावश्यक भीती नाही आहे. कारण ज्या गोष्टीची आपल्याला कल्पना नसते त्याची भीती वाटते. जेव्हा तुम्हाला माहिती आहेत की या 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 स्टेप्स होणार आहेत, मग त्याच्याबद्दलची अँझायटी निघून जाते आणि भीती निघून जाते.
अरे वा, खूप सुंदर उदाहरण दिलं तुम्ही. तुम्ही ज्यावेळेस गर्भसंस्कारामध्ये काय काय घेता नाईन मंथ्समध्ये सांगत होता, तर त्यामध्ये तुम्ही ब्रेन स्टिम्युलेशन टेक्निक हे एक वर्ड वापरलं, तर त्याबद्दल तुम्ही नक्की काय सांगाल?
सहाव्या महिन्यामध्ये गर्भा अवस्थेमध्ये असताना बाळाच्या मेंदूचा विकास सुरू होतो. हे आपल्याकडे पाच हजार वर्षांपूर्वी नोंदवून ठेवलेलं आहे आणि आज सायन्सही त्याला दुजोरा देतो की सिक्स्थ मंथमध्ये ब्रेन डेव्हलपमेंट किंवा जे इम्पल्सेस ट्रॅव्हल होणं वगैरे सुरुवात होतं, याला सायंटिफिक रिसर्चसुद्धा सपोर्ट करतं. तर याच्या अनुषंगाने काही पंचज्ञानेंद्रियांना स्टिम्युलेशन देण्याचे काही गेम्स आहेत, जे खूप सोपे, साधे, सिम्पल गेम्स आहेत, जे ज्यासाठी तुम्हाला वर्ग लावायला पाहिजे. <laughs> इथे मी ते गेम्स सांगणार नाही आहे, पण जी पंचज्ञानेंद्रिय आहे, जसं शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, ते स्पर्शनेंद्रिय म्हणजे त्वचा आहे किंवा श्रवणेंद्रिय आहे किंवा तुमची रसना म्हणजे जी जीभ जीभ आहे, तर ह्यामध्ये हे जे गेम्स आहेत हे इंट्रायुट्राईन लाईफमध्ये सुद्धा स्टिम्युलेट करता येतात आणि बाळ जन्माला आल्यानंतर, म्हणजे असं नाही की त्याला बाहेर आला की लगेच शिकवायला सुरुवात <laughs> करायची असं नाही आहे, तर त्याच्यामध्ये काही फ्लॅश कार्ड्स, त्यांच्या हातांना काही वेगवेगळे स्पर्श होणं, खर खरखरीत स्पर्श किंवा मऊ स्पर्श किंवा एक वेगवेगळ्या प्रकारचे गंध त्यांना देणं आणि त्या योगे ब्रेनमध्ये काय म्हणतो आपण ब्रेन सेल्सची डिव्हिजन होत असते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीतच नसतात की वयाच्या सहा वर्षापर्यंत तुमच्या ब्रेनची डेव्हलपमेंट होते. म्हणजे जे ब्रेन सेल्स आहेत ना, ते जेव्हा स्टिम्युलेट केले जातात त्याचे दोन भाग होतात आणि त्या आधार एक बायनरी ट्री बद्दल थोडंसं माहीत असेल की एकाचं दोन, दोनाचे चार, चाराचे आठ, आठाचे सोळा वगैरे अशा प्रकारे ते ब्रेन सेल्स डेव्हलप होऊन एक फाउंडेशन तयार होतं. हे जे फाउंडेशन आहे हे सहा वर्षापर्यंत अतिशय वेगवान पद्धतीने होत असतं. त्यानंतर ते हळूहळू कमी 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 होत वयाच्या सोळाव्या वर्षीपर्यंत येऊन सिमेंटिंग म्हणजे तिथे ते थांबतं चक्क आणि त्याच्या आधारावर आपण उर्वरित आयुष्य आपला मेंदू किंवा आपली बुद्धी, आपली कल्पनाशक्ती, आपलं रिसोर्सफुलनेस हे सगळं वापरत असतो. तर किती महत्वाचं आहे तो सांग मला.
नाही, बरोबरच.
आणि नेमकं त्याच वयामध्ये बाळ घरी असतं किंवा सहाव्या वर्षी आपण शाळेत घालतो. तर आता हे मॉडर्न सायन्सला समजल्यानंतर आता तू बघशील आठव्या महिन्यातच सुरू झालं मम्माज टॉडलर किंवा ह्या प्रकारचे जे ॲक्टिव्हिटी सेंटर्स आहेत जिथे आई आणि बाळ ह्या दोघांनाही घेऊन हे केलं जातं, काही गेम्स खेळले जातात. ही आत्ता येते, पण हा अवेअरनेस आपल्याकडे खूप पूर्वीपासून आहे.